अहो वर्ष दीड वर्ष झाले आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मायाशी बोलतायत आपण एकत्र आलं पाहिजे आपण एकत्र काहीतरी केलं पाहिजे म्हटलं शी म्हटलं काय केलं पाहिजे असं वर्ष दीड वर्ष ऐकतोय मग मी शेवटी एक काम केलं मी म्हटलं बाबा मला समजेना मला देवेंद्रजी पण सांगत होते फडणवीस एकनाथजी पण सांगत होते आपण एकत्र आलं पाहिजे एकत्र आलं पाहिजे एक म्हटलं म्हणजे एकत्र आलं पाहिजे म्हणजे काय आणि बघ त्याच्यात हे सगळे विषय निघाले मग मी आम्ही शानना फोन केला म्हटलं मला जरा भेटायचं तुम्हाला हे काय मला चाललंय मला समजत नाहीये एकदा आपल्याशी बोलून मला काय नक्की ह्यांचं है म्हणणं आहे ते मला इथं कळलं करड़ पाहिजे मग आमचं बोलणं झालं तिकडे मग इथे आल्यावरती आमच्या दोघं तिघांचं बोलणं झालं मग ते सगळं निशाणीवरती प्रकरण आलं